सत्तातूर एकनाथ शिंदेच्या सेनेनं राजकारणाचा पूर्णतः तमाशा करून ठेवलेला आहे का? आणि ज्यांनी या सत्तेला, सत्ताकारणाला राजकीय कोठा बनवलं त्या देवेंद्र फडणवीसांमुळे या एकनाथ शिंदेच्या सेनेला ते बळ मिळालं आहे का? आणि सर्वात मोठा सत्तातूर आणि सर्वात मोठा राजकीय जो काही राजकीय कोठा बनवलं सत्तेला ते देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं महाराष्ट्रामध्ये नैतिक राजकारण प्रस्थापित केलं जाईल, लोकशाही मूल्याला, महाराष्ट्र धर्माला आणि संस्कृतीला अनुसरून यापुढे राजकारण होईल अशी अपेक्षा आपल्याला करता येईल काय? मित्रांनो, सरकारच्या सावलीमध्ये डान्स बार, ज्यांना मदिरा आणि मदिराक्षीचा आनंद घ्यायचा आहे त्यांच्यासाठी योगेश कदम यांचं सावली बार आहे. म्हणजे ते डान्स बार नाही असं योगेश कदम हे सांगतात, त्यांचे वडीलही म्हणतात की ते ऑर्केस्ट्रा आहे, तिथे बारमध्ये ऑर्केस्ट्रा आहे. परंतु गृहराज्यमंत्री असलेल्या व्यक्तीचा बार मग बंद पडलाय आणि त्यामध्ये खरोखर का बंद ठेवण्याची वेळ आली आहे? म्हणजे खरोखर तिथं ज्या मुली सापडल्या किंवा जी काही धाड पडली तिथे खरोखर डान्स बार नव्हतं, तर मग हॉटेल आजवर बंद का? देवेंद्र फडणवीस या योगेश कदमांच्या या व्यवसायाकडे कशा दृष्टीनं पाहतात? म्हणजे सत्तेला, खरोखर सत्तेला आणखी चांगले दिवस या योगेश कदमांनी आणले आहेत असं या देवेंद्र फडणवीसांना वाटतंय का? का सत्तेच्या सावलीमध्ये या गोष्टी कायम घडत आलेल्या आहेत आणि देवेंद्र फडणवीस त्याकडे मूकपणे पाहत आलेले, मूकदर्शक होऊन राहिलेले आहेत? जर संजय गायकवाडासारखा व्यक्ती कॅन्टीनमध्ये लुंग्या आणि बनेनवर एक कर्मचाऱ्याला अक्षरशः रस्त्यावरच्या टपोरी गुंड सुद्धा अशा पद्धतीनं मारणार नाही अशा पद्धतीनं मारतो आणि तो मारत असताना त्याला सोडवायलाही कुणी जात नाही आणि या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये केवळ आणि केवळ या संजय गायकवाडांवर एक NC दाखल होते. म्हणजे एक आमदार एक म्हणजे कॅन्टीनमध्ये असा एका मजुराला मारतो आणि त्याच्यावर गुन्हा काय होतो तर NC. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना अपेक्षित असलेलं हेच ते विकासाच्या कडे वाटचाल करणारं महाराष्ट्र राज्य आहे का, असा प्रश्न पडायला लागतोय.
आणि एवढंच कमी होतं की काय की विरोधी पक्षातल्या किंवा राजकीय विरोधकांना गलिच्छ भाषेत बोलण्याकरता म्हणून जे काही पोचलेले त्याच्यामधले एक म्हणजे त्याच्यामध्येही तरबेज जे म्हणजे झोपडपट्टी दादा त्यांनी विधानमंडळामध्ये येतात आणि मारामारी करतात. म्हणजे जे झोपडपट्टी दादा ज्यांच्या आश्रयानं ज्यांच्या साह्यानं या विधानमंडळामध्ये आले ते गोपीचंद पडळकर, ते ज्यावेळेस ते टकले बाहेर येतात, त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो आणि ते बाहेर पडतात, त्यावेळेस त्यांची मिरवणूक काढली जाते. हो देवेंद्र फडणवीस जी, आपण गृहमंत्री आहात, कुठे घेऊन चाललोय आपण महाराष्ट्राला, याचा थोडासा तरी विचार केलाय का? हे म्हणजे जर तुम्ही पोचलेले, तुम्ही जर त्या पद्धतीनं पुढच्यांचं राजकीय चारित्र्य हनन करत असतील आणि तुम्ही पुन्हा साजूकपणाचा आव आणणार असाल तर हा दांभिकपणा, हा ढोंगीपणा महाराष्ट्राच्या जनतेला कळत नाही असं आपल्याला वाटतं का? आता ते संजय शिरसाट, आता हे संजय शिरसाट जर बघा, ते संजय शिरसाट कोणत्या कोणत्या म्हणजे कोणते कोणते कार्यक्रम राबवले त्यांनी अशामध्ये? कमी पैशात हॉटेल, एक भूखंड कसा लाटायचा, म्हणजे औद्योगिक वसाहतीमध्ये त्यांच्यावर आरोप झाला भूखंड लाटला म्हणून, पुन्हा त्यांच्याकडे पैशाच्या बॅगा घेऊन ते त्यांच्या घरामध्ये ते फोटो म्हणजे ते सोशल मीडियावर व्हायरल होतात. म्हणजे काय आदर्श आहे यांचा, काय आपण यांच्यापासनं कुठे घेऊन चाललो आहोत आपण यांना? आणि हे कमी होतं की काय की कृषी मंत्री आता आपला रम्मी खेळतोय आणि तेही ऑनलाईन जंगली रमी खेळतोय आणि तो आता शेतकऱ्यांना आजवर भिकारी म्हटला, परंतु ते आता त्यानं आतापर्यंत शांत राहिला, पण आता मात्र तो म्हणतोय की मी शेतकऱ्यांना भिकारी म्हटलो नव्हतो, एक रुपया भिकारी सुद्धा घेत नाही, म्हणजे सरकार घेत आहे, म्हणजे हे सरकार भिकारी असं मला म्हणायचं होतं. यावर देवेंद्र फडणवीस म्हणतात की ते जर असं बोलले असतील तर एखाद्या मंत्र्याने असं बोलणं योग्य नाही. म्हणजे पडळकर असतील, खोत असतील, राणा असतील, मोहित कंबोज असतील, ही जी मंडळी बोलतायत, नितेश राणे असतील, हे जे बोलतायत ना, हे तुम्ही बोलण्यासाठी जे पोचलेली लोक आहेत त्यांच्यामध्ये आणि यांच्यामध्ये भेद कसा करता येईल हो?
आणि खरोखर मित्रांनो, सत्तातूर आणि कामातूर, सत्तातूर हा कामातुरापेक्षाही फार वरच्या दर्जाचा दुर्जर म्हणजे दुर्धर असा बरा न होणारा आजार असावा. म्हणजे भय आणि लज्जा कामातुराला नसते असं बोललं जातं, पण सत्तातुरांना भय बी नसतं आणि लाज बी नसते. म्हणजे जर सत्ता मिळवण्याकरता सत्तातूर कसं असा, किती कशा दर्जाचा, किती म्हणजे त्याला भय आणि लाज असतं का, हे जर उत्तम उदाहरण बघायचं असेल तर आपल्याला एकनाथ शिंदेची सेना आहे. आणि राजकारणामध्ये अनैतिकता जेवढे काही म्हणजे राजकीय कोठा अक्षरशः कोणतीही गोष्ट व्यवहारामध्ये सत्ता मिळत असेल तर कोणत्याही साधनाचा म्हणजे ते साधन योग्य आहे की अयोग्य आहे, ती जर वाट नरकातून जाणार असेल तरी त्या वाटेनं सत्तेच्या सिंहासनाकडं चालण्याचं ज्यांनी नवीन पायंडा पाडला ते देवेंद्र फडणवीस आहेत. आता या देवेंद्र फडणवीसांकडून आपण अगदी साजूक, नैतिक, महाराष्ट्र धर्माला आणि संस्कृतीला अनुसरून राजकारण होईल अशी अपेक्षा आपण करू शकतो का? आणि ह्या एकनाथ शिंदेच्या सेनेनं आणि या देवेंद्र फडणवीसांच्या भाजपानं म्हणजे सत्ताकारणाला राजकीय कोठा बनवून ठेवला आहे का, राजकारणाचा पूर्ण तमाशा करून ठेवला आहे का, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.